स्वामी विवेकानंद विद्यालयात मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा. वाचनपेटी उपक्रम आणि संतांच्या विचारांची मांदियाळी. पंचवटीतील स्वामी विवेकानंद विद्यालयात मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मुख्याध्यापक किशोर झोटिंग यांच्या हस्ते कविवर्य कुसुमाग्रजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात इको क्लबच्या विद्यार्थ्यांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या संत वचनांच्या आधारे पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व पटवून देणारं पोस्टर प्रदर्शन भरवले. तसेच इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी माझी भाषा माझी आई या कवितेचं भावपूर्ण सादरीकरण केले. कार्यक्रमाच्या अनुषंगानं मराठी भाषा शिक्षक सचिन चांगटे यांच्या संकल्पनेतून आणि ग्रंथपाल सुरेखा शिरसाट यांच्या योगदानातून वाचनपेटी तयार करण्यात आली. मुख्याध्यापक किशोर झोटिंग यांच्या हस्ते वाचनपेटीचं उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी वाढदिवसानिमित्त पुस्तके भेट देऊन वाचन संस्कृती वाढवावी असं आवाहन करण्यात आले. उपशिक्षक प्रदीपसिंह पाटील यांनी वाचनाची गोडी निर्माण करण्यावर भर दिला. मराठी संत साहित्यांचा परिचय व्हावा यासाठी विद्यार्थ्यांनी संत जनाबाई, संत मुक्ताई, संत तुकाराम, संत नामदेव आणि संत ज्ञानेश्वर यांच्या वेशभूषेतून घोषवाक्य सादर करत जनजागृती केली. तसेच मनीषा पवार यांनी मराठी भाषेच्या स्थान, विस्तार आणि विकासाविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त काव्यवाचन स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. ज्येष्ठ शिक्षिका दीपा काला यांनी स्पर्धेचं परीक्षण केले. विजेत्यांना बक्षिसं देऊन गौरवण्यात आले. शोभा माळी यांनी कविवर्य कुसुमाग्रजांचा परिचय करून लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी ही कविता सादर केली. तर उपशिक्षिका धनश्री गर्गे यांनी स्वरचित निसर्ग कवितेचं वाचन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अरुण जाधव, ज्योती जोशी, ललित शार्दूल यांनी विशेष परिश्रम घेतले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये मराठी भाषेची गोडी निर्माण होण्यास मदत झाली. मराठी भाषा ही आपली ओळख असून तिचं जतन करणे आपले कर्तव्य आहे, असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.